पूर्णविराम. अनैतिक संबंध, एक भावनिक प्रवास. संध्याकाळी गावाकडच्या जुन्या वाड्यातले वातावरण नेहमीसारखंच शांत होतं. अंगणात लावलेल्या मोगऱ्याच्या वेलीचा सुगंध दरवळत होता. वाड्याच्या आतली सावली मात्र खूप खोल आणि गूढ होती. या वाड्यात राहत होते अर्चना आणि तिचा नवरा समीर. लग्नाला 5 वर्ष झाली होती. सुरुवातीचे दिवस खूप सुंदर गेले, पण हळूहळू नात्यात एक पोकळी निर्माण झाली. समीर कामाच्या व्यापात गुरफटला. पैसा कमावण्याच्या धावपळीत त्याला अर्चनेला वेळ देणं शक्यच होत नव्हतं. अर्चना बाहेरून शांत, पण आतून खूप एकटी पडली होती. तिच्या मनातल्या इच्छा, अपेक्षा सगळं जणू कुठेतरी दडपलं गेलं होतं. अशा वेळेस तिच्या आयुष्यात आला रोहित, समीरचा जवळचा मित्र. रोहित गावाला वारंवार येत असे. हसतमुख, बोलका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो अर्चनेचं ऐकत असे. तिच्या डोळ्यातल्या अश्रूंना, मनातल्या वेदनांना तो जाणून घेत असे. सुरुवातीला साधी बोलणी, नंतर दीर्घ संवाद आणि मग एकमेकांच्या भावनांना स्पर्श करत त्यांनी नकळत सीमारेषा ओलांडली. अर्चनेला जे प्रेम, आपुलकी आणि जवळीक नवऱ्याकडून मिळत नव्हती, ते रोहितने तिला दिलं. पण हाच तो क्षण होता जिथून त्यांच्या जीवनात गुंतागुंत सुरू झाली. त्या नात्यात एक वेगळं आकर्षण होतं, पण त्याचबरोबर अपराधीपणाचं सावटही होतं. प्रत्येकवेळी रोहित भेटायला आला की अर्चनाच्या मनात भावनांचा पूर यायचा. त्याच्याशी बोलताना ती हसत असे, पण समीरच्या समोर मात्र तिचं हसू कृत्रिम होतं. रात्री झोपताना तिला स्वतःलाच प्रश्न पडत असे, मी चुकीचं करतेय का? की हे माझ्या आयुष्याचं खरं सुख आहे? समीरला काहीच कल्पना नव्हती. त्याला वाटायचं अर्चना थोडी अबोल झाली आहे, पण ते तिचं स्वभावाचा बदल आहे. मात्र गावातल्या कुजबुजीने हळूहळू त्याच्या कानावर काहीतरी आलं. शंका त्याच्या मनात उगम पावली. एक दिवस असाच आला, जेव्हा समीरने अचानक घरी येऊन पाहिलं आणि अर्चना, रोहितच्या डोळ्यांतलं गुपित त्याला स्पष्ट दिसलं. त्याने काही बोललं नाही, पण अर्चनाच्या मनात हजारो वादळ पेटली. अपराधीपणा, भीती आणि प्रेम यांचा संगम तिच्या मनाला पोखरत होता. त्या रात्री अर्चनाने स्वतःशी प्रामाणिक होण्याचा प्रयत्न केला. तिला समजत होतं की रोहितसोबतचं नातं तिला जिवंत ठेवत होतं, पण तेच नातं तिच्या संसाराची राख करत होतं. समीरच्या डोळ्यांतला विश्वास तिला झोपेतही जाळत होता. दुसऱ्या दिवशी ती रोहितला भेटली. डोळ्यांतून ओघळणारे अश्रू पुसताना ती म्हणाली, रोहित, मला माहितीये आपलं नातं चुकीचं आहे, पण यातच मला जगण्याची कारणं मिळाली. आता मात्र मी तुटतेय. समीरचं शांत हसू, त्याची नजर मला माफ करणार नाही. मी काय करू? रोहित काही काळ शांत राहिला. त्याला माहिती होतं की अर्चना त्याच्यावर प्रेम करते, पण तिचं आयुष्य एका वेगळ्या जबाबदारीत गुंतलेलं आहे. त्याने हळूच तिचा हात धरला आणि म्हणाला, अर्चना, कधी कधी आपल्याला आपल्याच भावनांवर दगड ठेवावा लागतो. तू माझ्यासाठी खूप खास आहेस, पण मी तुझ्या आयुष्याचा पाप होऊ इच्छित नाही. तू परत समीरकडे जा. त्याला सत्य सांगायचं धैर्य नसलं तरी किमान तुझं मन त्याच्यासोबत ठेव. अर्चनाने डोळे मिटले. तिच्या मनातलं वादळ जणू शांत होण्याऐवजी अधिक प्रचंड झालं. एका बाजूला तिचं खरं प्रेम होतं, तर दुसऱ्या बाजूला संसाराचं बंधन.
काही दिवसांनी तिने ठरवलं, ती सगळं सत्य समीरसमोर मांडणार. ती रडत रडत त्याच्या पायाशी बसली आणि म्हणाली, समीर, मी चूक केली, मी तुझा विश्वास तोडला. माझ्या मनातल्या पोकळीतून मी चुकीच्या मार्गावर गेले. पण आज मी तुझ्याजवळ परत यायला तयार आहे, तू मला माफ करशील का? समीर बराच वेळ शांत राहिला. त्याच्या डोळ्यांत वेदना होती, पण त्याने अर्चनाचा हात धरला. अर्चना, मला सगळं माहीत होतं. पण तुला गमावणं मला परवडलं नसतं. जर तू खरंच परत यायला तयार असशील तर मी तुला माफ करतो. पण लक्षात ठेव, विश्वास पुन्हा मिळवायला वेळ लागेल. अर्चनाच्या डोळ्यांतून धबधब्यासारखे अश्रू गळत होते. तिला जाणवलं, प्रेम कधी कधी पापातही सापडतं, पण संसाराची शुद्धता त्याहूनही मोठी असते. ही कथा वाचायला एक तासभर लागेल, कारण मी पुढच्या भागात या नात्याचे अजून गहिरे पैलू, अपराधीपणानंतरचं आयुष्य, लोकांच्या नजरा आणि मनातील जखमा उलगडून देऊ शकतो. अर्चना आणि समीरचं नातं पुन्हा जोडण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्या रात्रीनंतर समीरने ठरवलं की अर्चनाला अजून एक संधी द्यायची. पण संधी देणं सोपं होतं, विश्वास परत निर्माण करणं मात्र खूप कठीण होतं. सकाळी उठल्यावर अर्चना स्वयंपाकघरात काम करायला लागली. तिच्या प्रत्येक हालचालीत अपराधीपणाची सावली दिसत होती. समीर तिच्याकडे पाहत असे, पण त्याच्या डोळ्यांत अजूनही संशयाची एक चमक झळकत असे. जेव्हा ती हसण्याचा प्रयत्न करायची तेव्हा समीरला जाणवायचं की ते हसू खरी नाही, तर कुठेतरी आतून तुटलेलं आहे. अर्चना मात्र स्वतःला बदलण्यासाठी झटत होती. तिने ठरवलं होतं की आता संसार वाचवायचाच. ती समीरसाठी पुन्हा सजून धजून बसू लागली, त्याच्याशी गप्पा मारू लागली. पण तिच्या मनाच्या कोपऱ्यात रोहितची आठवण अजूनही जिवंत होती. रात्री उशिरा जेव्हा समीर झोपून जायचा, तेव्हा तिच्या डोळ्यांतून नकळत अश्रू वाहू लागायचे. हे असं का झालं? मी इतकी कमकुवत का झाले? हा प्रश्न तिला झोपेतही त्रास देत होता. रोहित मात्र गाव सोडून गेला होता. त्याने अर्चनाला शेवटचं सांगितलं होतं, तुझ्या संसारात मी सावलीसुद्धा बनणार नाही. पण सावली तिथेच राहिली. अर्चनाचं मन त्याला विसरण्याचा प्रयत्न करत होतं, पण प्रत्येक परिचित रस्त्यावर, प्रत्येक आठवणीत तो परत जिवंत होत असे. काळ पुढे सरकत गेला. लोकांना मात्र संशय यायला सुरुवात झाली होती. गावात कुजबूज सुरू झाली, अर्चना आणि रोहितमध्ये काहीतरी होतं. समीर हे ऐकत असे, पण तो शांत राहायचा. त्याने ठरवलं होतं की बाहेरच्यांनी काहीही बोललं तरी तो आपल्या संसाराला वाचवेल. पण प्रत्येक अफवेनं त्याच्या मनातल्या जखमा अजून खोल होत होत्या. एकदा असं झालं की समीर आणि अर्चना गावातल्या एका समारंभाला गेले. तिथे काही लोकांनी कुजबूज केली, हे दोघं तरी अजून एकत्र कसे? समीरच्या कानावर ती वाक्य गेली. त्याचा चेहरा फिकट झाला. घरी परतल्यावर त्याने अर्चनाला विचारलं, तुला खरंच वाटतं आपण लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून जगू शकू? अर्चना रडत म्हणाली, समीर, मी चूक केली हे मान्य आहे. पण मी परत येण्याचा निर्णय घेतलाय. लोक काय बोलतात ते मी थांबवू शकत नाही, पण माझ्या मनाचं खरं सांगू शकते, मी आता तुला गमवायचं नाही.
समीर तिच्याकडे बराच वेळ बघत राहिला. त्याच्या मनात द्वंद्व सुरू होतं. त्याला जाणवत होतं की अर्चना खरंच पश्चात्ताप करते. पण जखमा जशा भरतात, तशा त्या उमटलेल्या ओरखड्यांसारख्या दिसतातच. याच काळात एक वळण आलं. रोहित काही दिवसांनी अचानक परत गावात आला. तो एका कामासाठी आला होता, पण अर्चनाला त्याची भेट टाळता आली नाही. मंदिराच्या मागे, जुन्या रस्त्यावर ते दोघं समोरासमोर आले. अर्चनाच्या डोळ्यांत धडधड होती. ती थरथरत म्हणाली, "तू परत का आलास? तुझ्या सावलीनं माझं आयुष्य आधीच उद्ध्वस्त झालंय." रोहित हळू आवाजात म्हणाला, "मी परत आलोय, पण तुझ्यासाठी नाही. मी माझं आयुष्य नव्यानं सुरू करायला आलोय. तुझ्याबरोबर जे झालं ते चुकीचं होतं, पण माझ्यासाठी ते खरं होतं. तुझ्या आठवणी मी कधी विसरू शकणार नाही. पण तुला परत यात अडकवायचं नाही." अर्चनाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिला कळलं की तिचं मन जरी रोहितकडे धावत होतं, तरी तिच्या पायांवर संसाराचं ओझं आहे. त्या रात्री तिने समीरसमोर सगळं कबूल केलं, "हो, मी आज रोहितला भेटले. पण मी त्याला सांगितलं की आता आपल्या नात्यात मला काही हवं नाही. मला फक्त माझा संसार वाचवायचा आहे." समीरने शांतपणे तिच्याकडे पाहिलं. त्याने काही उत्तर दिलं नाही, पण तिच्या डोळ्यांतले अश्रू पुसताना तो म्हणाला, "जर खरंच तू परत आली असशील, तर मी तुला धरून ठेवेन. पण जर पुन्हा माझा विश्वास तोडला, तर मी स्वतःला कधी माफ करणार नाही." अर्चनाच्या मनात दिलासा आणि वेदना दोन्ही मिसळले. तिला जाणवलं की संसार वाचवणं म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर आतल्या भावनांना पुन्हा जिवंत करणं आहे. वेळ पुढे सरकत गेला. अर्चना आणि समीर पुन्हा एकत्र राहण्याचा प्रयत्न करत होते. रोज सकाळी अर्चना समीरसाठी चहा बनवून आणायची. त्याला आवडेल तसा नाश्ता करायची. लहानसहान गोष्टींमध्ये ती त्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती. समीरही तिच्या डोळ्यांतले अपराधीपण आणि पश्चात्ताप पाहून मऊ होत होता. पण त्याच्या मनातला जखमेचा डाग अजूनही जिवंत होता. कधी कधी तो रात्री झोपेत असताना अर्चनाकडे वळून बघायचा. तिच्या चेहऱ्यावर शांती असली तरी डोळ्यांखालचे काळे वर्तुळे, अनामिक भीती स्पष्ट दिसायची. तो मनात विचारायचा, हीच का ती स्त्री जी माझ्यावर प्रेम करते? की अजूनही कुठेतरी ती रोहितची आठवण जपते? अर्चनालाही हे जाणवत होतं. ती स्वतःला खूप आवरायची, पण मनात कुठेतरी रोहितच्या आठवणी जखमेप्रमाणे टोचत राहायच्या. गावातले काही रस्ते, एखादी ओळखीची जागा, एखादं गाणं, सगळं तिच्या मनाला रोहितकडे खेचत असे. पण प्रत्येक वेळी ती स्वतःला रोखायची, कारण आता तिने एक निर्णय घेतला होता, संसार वाचवायचाच. काळाच्या ओघात दोघांच्या आयुष्यात एक नवीन वळण आलं. अर्चना आई होणार होती. ही बातमी ऐकून समीरच्या डोळ्यांत अश्रू आले. त्याला वाटलं, देवाने मला दुसरी संधी दिली आहे. आता या संसारात नवीन प्रकाश येईल. अर्चना मात्र या बातमीने एकीकडे आनंदी, तर दुसरीकडे घाबरलेली होती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, हा संसार खरा आहे, पण माझं मन कधीच पूर्णपणे शांत होईल का? गावात मात्र अजूनही कुजबूज थांबली नव्हती. लोक मागे पुढे बोलत असत, हे मूल समीरचंच असेल का? ही वाक्य ऐकून अर्चनाचं मन छिन्न विच्छिन्न होत असे. ती रडत रडत समीरला म्हणाली, लोक माझ्या पोटातल्या बाळालाही शंका घेतायत. समीर, मला आता जगायचंय, पण या लोकांच्या नजरा मला जिवंत खाऊन टाकतात.
समीरने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, अर्चना, लोकांच्या नजरा आपण थांबवू शकत नाही. पण आपल्या मनातली सत्यता जर खरी असेल, तर त्यांचं बोलणं आपल्याला कधीच हरवू शकणार नाही. मला माहितीये हे मूल माझंच आहे आणि तू आता माझ्या आयुष्याची खरी साथीदार आहेस. हे शब्द ऐकून अर्चनाच्या मनाला काहीसं समाधान मिळालं. पण तरीही रात्री झोपताना ती देवाला प्रार्थना करायची, हे बाळ जन्माला आल्यावर माझ्या आयुष्यातला भूतकाळ पूर्णपणे पुसून टाक. महिने गेले, बाळाचा जन्म झाला. समीरने त्याला हातात घेतलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं हसू खऱ्या अर्थानं परत आलं. अर्चना त्याच्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिला वाटलं, मी खूप मोठी चूक केली होती, पण आज देवाने मला माफ केलं. पण कथा इथे थांबली नाही. बाळाच्या जन्मानंतर काही दिवसांनी रोहित पुन्हा गावात आला. त्याला बाळाच्या जन्माबद्दल कळलं होतं. तो दुरूनच पाहत राहिला, पण त्याचं मन तुटलं होतं. मी ज्या स्त्रीवर खरं प्रेम केलं, ती आज दुसऱ्याच्या संसारात सुखी आहे. माझ्या आयुष्यात मी फक्त सावली होऊन राहिलो. त्या रात्री तो अर्चनाला भेटायला गेला नाही. पण मंदिराच्या पायऱ्यांवर बसून त्याने स्वतःशीच संवाद साधला. हे माझं प्रेम खरं होतं, पण माझ्यासाठी नव्हतं. तिच्या संसाराचा तो भाग नव्हता, जो मी बनू शकलो असतो. मला आता हे मान्य करावंच लागेल. अर्चनाला दुसऱ्या दिवशी कळलं की रोहित गाव सोडून कायमचा शहरात गेला. तिच्या मनात एक विचित्र वेदना निर्माण झाली. ती स्वतःशी म्हणाली, कधी कधी आयुष्यातलं खरं प्रेम आपल्याला मिळत नाही, पण जे मिळतं तेच आयुष्यभर सांभाळावं लागतं. समीरने तिचा हात घट धरला होता. बाळ झोपलेलं होतं. त्या क्षणी अर्चनाला जाणवलं की तिच्या आयुष्याचं खरं सुख तिच्या डोळ्यासमोर आहे, समीर आणि त्यांचा संसार.